हेच गाव का?
काय म्हणला?
हेच गाव?
हा, बस बस.
काय करताय?
शेती करतोय.
काय परवडतं शेतीत?
शेतीत काय परवडते आता? जरा परवडेल की इथनं पुढं. आमदारला डोळं फुटलेत आता जरा. पावसाळ्यात पाणी येते.
पावसाळ्यात पाणी येते?
पावसाळ्यात पाणी येते की.
म्हणजे
पावसाळ्यात पाणी येतं.
उन्हाळ्यात पाणी येत नाही?
उन्हाळ्यात कसं पाणी येते? आमच्याकडे तालुक्यात पावसाळ्यात पाणी येते.
काय बोलताय?
मग काय, तुम्ही बघा ना, ऑब्झर्व करून बघा, तिकुंडे ओढ्यात पावसाळ्यात पाणी असते, उन्हाळ्यात पाणी नसते आमच्याकडं.
बर.
कारण मला सांगा, तुम्हाला सदन भागामध्ये पाणी जास्त झाल्यानंतर आमच्याकडे पाणी सोडता तुम्ही, आणि उन्हाळ्यात पाणी सोडायला तुम्हाला काय अडचण आहे?
बरोबर. आमदार चांगले आहेत का?
कुठले आमदार?
आता?
प्रत्येक जण स्वार्थीच आहे हो.
हं,
कारण मला सांगा, 5 वर्षात काय काम केले त्यांनी?
हं,
दाखवून द्या ना तुम्ही.
हं,
तुम्ही फिरता भागात जावा, तुम्ही फिरा बघा, तुम्हाला जाणवेल ना.
हं. बर. लोक म्हणते.
नुसतं इलेक्शन आलं की गाजर दाखवायचं लोकाशीनला.
हं, हं,
आणि आता तर उपस्थित केला भूमिपुत्राचा मुद्दा. काय हो, भूमिपुत्र करून तर काय करायचंय? 14 दिवसात तुम्ही प्रकाश शेंडगेला आमदार करता. त्यांनी 5 वर्षे केले. 5 वर्षाची निधी जवळजवळ पुढचे 5 वर्षे इथं चालला.
हं,
त्या माणसानं मुंबईमध्ये राहून पण कामं केलीत. त्याला काय म्हटले तुम्ही? बाहेरच आहे. आज गोपीला म्हणता तुम्ही बाहेरच आहे. अहो, ते काही नसताना तालुक्यात भरमसाठ निधी दिला, त्याला का डावलता तुम्ही? अहो, स्वतःच्या झोळ्या भरायचं बंद करा ना. कशाला भरताय झोळ्या?
हं.
बरोबर नाही.
काय गोपीचंद पडळकरांनी काय काय केलं?
अहो, काय केलं गुड्डापूर सारख्या? आता काय संबंध आहे त्या माणसाचा सांगा मला तालुक्याचा? एक अजून त्याचे पुढं काय अजून येतोय का न येतोय त्याला माहित नाही. नशिबाचा खेळ आहे त्याच्या. तरी सुद्धा गुड्डापूरला त्यानं पाहिजे तेवढे कोट्यवधी रक्कम दिल्या. प्रत्येक गावात तिने निधी दिल्या. आणि काय करायला पाहिजे सांगा? उमदीला यांना किती वर्ष जमलं नाही सांगा मला. भूमिपुत्रच आमदार होता. उमदीला MIDC करणं का जमलं नाही यांना?
बरोबर.
बरोबर आहे की, मान्य आहे की. खाडे साहेबांचं बाहेरचं जरी असले, तालुक्यात जरी असला तरी तो माणूस इथं वास्तव्याला होता. ठराविक दिवस त्यांनी वास्तव्य केलं होतं इथं. तालुक्यातला सगळा गाडा अभ्यास त्यांच्याकडे होता खाडे साहेबांच्याकडे.
काय आता बदल बदल होईल आता?
100% बदल होणार आहे.
होय.
100%. गोपी शेठ जर इथं आला, 100% विजय असणार आहे माणूस तो.
काय बोल काय बोलतो?
100% सांगतो मी, 100%.
काय एवढा कॉन्फिडन्स?
हा कॉन्फिडन्स असायला काय मला सांगा, तुम्ही एक सभा लावा, तुम्ही इथं तुफान गर्दी होते.
हां,
तरुणाईचा गळ्यातला ताईत आहे तो.
हां. किती वर्षापासून येतात या मतदारसंघामध्ये?
मतदारसंघात येणं आत्ताच एक वर्षभर त्यांचं वाढलंय सोडा. याच्या अगोदर ते नव्हते सोडा, होते पण तेवढंच आपलं लाईटली कुणाच कार्यक्रम वगैरे असला इकडं तिकडं. पण आता सध्या संपर्क आहे त्यांचा. फक्त त्या माणसानं मला सांगा, तो भूमिपुत्र नाहीये, भूमिपुत्र नाहीये हा मुद्दा तुम्ही गाजवलाय.
त्यांनी या.
ठीक आहे, त्याला काही 4 एकर जमीन कुठल्याही एखाद्या धनगराने दिले, नावावर करून घेतला, जतला एक प्लॉट घेतला, बंगला घेतला, इथं राहायला वास्तव्य केला का झाला का? मग हेच पाहिजे का तुम्हाला?
बर.
का म्हणून कुठल्या माणसाला मुद्दा?